पांडुरंग मुळे मांजरवाडीकर तमाशाच्या रावटीमध्ये आपण आलेलो आहोत. माझ्या समेत कलावंत आहेत. दादा, नाव काय तुमचं?
रोहिदास पठारे अमरापूरकर.
अमरापूरकर.
अमरापूर.
अमरापूर म्हणजे कुठं आलं?
हे वैजापूर तालुका आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्हा.
वैजापूर तालुक्यामध्ये. किती वर्ष या तमाशामध्ये आता?
मी पहिलं 2 वर्ष होतो आणि आता गेल्या वर्षापासून. याच्या अगोदर 18-20 वर्ष भिका भीमाच्या तमाशात होतो.
काय काम करता?
सोंगाड्या म्हणून.
सोंगाड्या म्हणून काम करता. पण आता हे सोंगाड्याची जी कामं असतात ती प्रत्येक म्हणजे गावचा रसिक त्याच्याकडे पाहतोच का? काय वेगळे अनुभव येतात तुम्हाला?
अनुभव आता असे बरं का, घरोघरी टेप, टीव्ही, रेडिओ सगळे करमणुकीचे साधनं झालेले आहेत. त्याच्यामुळं पब्लिकचं कसं झालंय आता, नाही असं नाही, पण हे पिक्चरचे गाणे हे जास्त आणि जे काही तमाशाचा जो काही बाजे गणगवळण हे बघतात, पण एवढं काय असं एवढं सारखं.
किती वर्ष तमाशा क्षेत्रात आहात?
मी म्हणजे जवळ 30 एक वर्ष होत आले ना, 30-32 वर्ष तर.
30-32 वर्ष. सुरुवात कुठून झाली?
सुरुवात मी रघुभाऊच्या तमाशात पब्लिक सिटी करायचो पहिलं.
ते जाहिरात गाडीवरती, त्याच्यावरती आरडा तमाशा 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 आज या गावात ते कसं अनाऊन्सिंग करायचे होते त्यावेळेस, ते करा बरं.
जाहिरातीच्या गाडीवर. हा हा हा. ते काय अनाउन्सिंग म्हणजे काय, तमाशाचं नाव, ठिकाण, तिकीट हे सांगायचं फक्त.
आजचं अनाऊन्सिंग करा. आज पांडुरंग मुळे मांजरवाडीकर तमाशा मंडळाचा कार्यक्रम त्र्यंबकेश्वर मध्ये होत आहे.
हा.
तिकीट दर किती आहे त्यावेळेच्या आवाजामध्ये म्हणा.
त्र्यंबकेश्वर यात्रा आणि परिसरातील प्रिय तमाशा रसिकांना संपूर्णपणे आवाजाकडे जरा 2च मिनिटं लक्ष असू द्या. हा आवाज अखिल महाराष्ट्राच्या तुफानी धावत्या दौऱ्यावर गाजत आणि गर्जत असणारी तुमच्या आमचे चाहते, सर्वांचे लाडके, सर्वांच्या परिचयाचे लोकशाहीर कैलासवासी तुकाराम खेडकर सह पांडुरंग मुळे मांजरवाडीकर यांचे नातू आविष्कार मुळे मांजरवाडीकर यांचा बहुरंगी लोकनाट्य तमाशा मंडळ अवश्य पहा. आज रात्र आपल्या त्र्यंबकेश्वर यात्रा मुक्कामी. अशा पद्धतीचे तिकिटांचे दर लहानापासून थोरापर्यंत, थोरापासून लहानापर्यंत भारतीय बैठक सर्वांसाठी फक्त 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये असं.
तिकीट दर. हे त्या काळामध्ये त्या गाडीवरती तुम्ही अनाऊन्स करायची, इथून सुरुवात झाली. मग स्टेजवर कधी आलात?
स्टेजवर रघुभाऊच्या तमाशातच मला थोडाफार चान्स भेटला. मग त्याच्यानंतर मग मी ढवळपुरीकराच्या तमाशात राहिलो.
दत्तोबा तांबे, साळी शिरोलीकर त्यांच्याही तमाशात राहिलो, हरिभाऊ बडे. आणि सगळ्यात जास्त मी 18-20 वर्ष सलग भिका भीमाच्या तमाशात राहिलो. 18-20 वर्ष ती कंपनी सोडलीच नाही मी.
आता भिका भीमा सोडल्यानंतर हा कितवा तमाशा आहे?
मग भिका भीमाची पार्टी सोडल्यानंतर मग आता गेल्या वर्षापासून ह्याच पार्टीत आलो ना.
आजचा तमाशा कालचा तमाशा काय फरक आहे?
पहिलं म्हणजे कसं, आता हे अलीकडे करमणुकीचे साधनं जास्त वाढल्यामुळं जरा म्हणजे त्रास होतो पब्लिकचा. पण पहिलं गणगवळण, रंगबाजी, वगनाट्य, शिलकार, पोवाडा हे सगळं होत होतं. आता अलीकडे कसं झालंय, करमणुकीचे साधनं जास्त झाल्यामुळं फक्त गाणे गाणेच होऊ द्या म्हणतात.
कोणाला गुरु म्हणतात तमाशामध्ये?
तमाशाला आता आपल्या अगोदरचे कलाकार म्हणल्यानंतर ते आपले गुरुच झाले ना.
तरी कोण आवडता कलाकार आहे?
माझे आवडते कलाकार निवृत्तीबुवा कुरणकर वारले ते.
नाही, आता तर ते जुने कलावंतच नाही राहिलेले. स्वर्गीय दत्ता महाडिक असतील, गुलाबराव असतील, माधवराव गायकवाड असतील.
हो हो नाही नाही, ते कुरणकर बुवा आणि आम्ही भिका भीमाच्या तमाशात संगच होतो ना. ते तर माझ्यापेक्षाही जास्त दिवस होते तिथं भिका भीमाच्या तमाशात. हा, सरदारचं काम करायचे.
तुम्ही ज्या वेळेला गाडीवर अलाउन्सिंग करायचा म्हणून कामाला आलात, मग स्टेजवरती डायरेक्ट सोंगाड्या म्हणून एंट्री कशी गेली?
आता ते मला स्टेजवरच्या कामाची आवड होती ना, मग ते भाऊंच्याही लक्षात आलं, रघु भाऊंच्याही पण. मग त्यांनी मला थोडाफार चान्स दिला त्यावेळी.
आज कसं वाटतंय
आज आता कलाकार म्हणूनच आहे ना आता.
हे रोजचं जीवन, एक गाव, दुसरं गाव, तिसरं गाव, कसं वाटतं?
आता ह्या जीवनाची शरीराला सवय झालेली आहे, त्याच्यामुळं काय वाटत नाही. नाहीतर मग दररोज धाव.
उलट 7 महिने झाल्याच्या नंतर करमत का मग?
मग जास्त दिवस तर आपण तमाशाला राहतो आणि कमी दिवस घरी राहतो, त्यामुळं तमाशाची आठवण येते ना मग घरी गेल्यानंतर. एक 4-8 दिवस झाल्यानंतर काय वाटत नाही, मग परत वाटतं अर आपण तमाशाला होतो, तमाशाची आठवण परत येते. मग तमाशाची आठवण आली म्हणजे मग ते काय तांग्याच्या बैलासारखंच काम आहे ना मग ते.
जीवन खडतर असतं, परंतु आनंद उत्साह त्यांच्या अंगी तसाच असतो की घरी गेल्यावरती करमत नाही. हे खरे हाडाचे कलावंत आहेत. तमाशा कला टिकली पाहिजे का?
मग टिकली पाहिजे ना, तमाशा कला टिकली पाहिजे.
पब्लिकला काय सांगाल बरं आता? कालचं मागचा तमाशा, आत्ताचा तमाशा, एका कलावंतांची खंत काय वाटतं?
कला म्हणजे तमाशा कलावंतांना जपलं पाहिजे पब्लिकनी, तरी तमाशा कला चालू राहील.
काही ठिकाणी पब्लिकही राडा करत असतं.
हा, होतं ना, होतं ना. पण ते पब्लिकनी समजून घेतलं पाहिजे हो. पण हे आता एक घरोघरी करमणुकीचं साधनं जास्त झाल्यामुळे जे काही तरुण मित्रमंडळ आहे त्यांच्यामुळे होतो थोडाफार त्रास, पण त्यांनी समजून घेतलं पाहिजे कलावंतांना.
हे होते तमाशा कलावंत की त्यांचं म्हणणं आहे प्रेक्षकांनीही आम्हाला सांभाळून घ्यावं, ही लोककला अशीच पुढं चालत राहावी. गणेश तोरे, शिवनेरी संवाद, त्र्यंबकेश्वर, नाशिक.